प्रहार पक्षाचे बच्चू कडू साहेब गेले शेतकऱ्याच्या प्रश्नावर शेतकऱ्याला पूर्ण कर्जमाफी व अपंगांचे जे थकीत वेतन जे आहे त्या संदर्भात गेले 7 दिवस झालं, आज 7वा दिवस आहे, ते उपोषणाला अमरावती तुकडोजी महाराज यांच्या समाधीच्या गावी बसलेले आहेत. त्याला पाठिंबा म्हणून उद्या राजू शेट्टी साहेब तसेच जरा मनोज जरांगे पाटील साहेब यांनी उद्या चक्काजामचं आवाहन केलेलं आहे. त्यांना समर्थन म्हणून बळीराजा शेतकरी संघटना सातारा जिल्हा व आमचे कार्यकर्ते आणि शेतकरी मिळून आम्ही त्यांना पाठिंबा म्हणून आम्ही सर्व पक्षीय पाठिंबा देत आहे आणि सर्व शेतकऱ्यांनी पण आपल्या प्रश्नासाठी जागोजागी रस्त्यावर उतरावं असे बळीराजा शेतकरी संघटना म्हणून आवाहन करीत आहे. त्याचप्रमाणे शासन त्याची हेळसांडपणा करत आहे, त्या हेळसांडपणा करू नये म्हणून आपण सर्वांनी या प्रश्नावर जागृत होऊन प्रत्येक ठिकाणी जागोजागी चक्का जाम केला पाहिजे आणि त्याला समर्थन दिलं पाहिजे, कारण दोन्ही प्रश्न हे आपल्या पोटाच्या निगडीत आहेत. तरी पुन्हा एकदा मी सांगतो की सर्व शेतकऱ्यांनी व सर्व व्यापाऱ्यांनी या चक्का जाममध्ये सामील व्हावं व बच्चूभाऊंच्या मागे उभे राहावे. आम्ही तसं तर गमीनी काव्यानेच आम्ही चक्काजाम करायचं म्हटलं होतं, परंतु आम्ही प्रशासनात जाग यावी म्हणून कराड तहसीलदार कार्यालयाच्या समोर आम्ही चक्काजाम आंदोलन करणार आहे.
अध्यक्ष तसेच शेतकऱ्यांचे कैवारी बच्चूभाऊ कडू हे गेली 7 दिवस झालं अमरावती येथे उपोषणाला बसलेले आहेत. त्यांना पाठिंबा म्हणून शेतकरी कामगार पक्ष व इतर शेतकरी संघटना तसेच इतर सर्व पक्ष मिळून उद्या सकाळी 10:30 वाजता सरकारला जाग यावी म्हणून रास्ता रोको तहसीलदार कचेरीसमोर करणार आहोत. आज 16 लाख कोटी रुपये इंडस्ट्रीज लोकांची कर्जमाफी झालेली आहे, तर शेतकऱ्यांना कर्जमाफी का मिळू नये? कापूस, ऊस, सोयाबीन यांना आज गेली 10 वर्ष झालं दर नाही आहे. शेतकरी कसा कर्ज भरणार? ह्या सरकारला जाग आणण्यासाठी उद्या आम्ही 10:30 वाजता तहसीलदार कचेरीसमोर रास्ता रोको करत आहोत. सर्वांनी उपस्थित राहावे ही मी शेतकरी कामगार पक्ष सातारा जिल्हा अध्यक्ष म्हणून विनंती करतो.